नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे लहान मुलांच्या आवडीची ब्रेड पॉकेट. अगदी कमीत कमी साहित्यात घरच्या घरी बनवणारी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती. मी इथे ब्रेडच्या 4 स्लाइस घेतलेल्या आहेत. बारीक चिरून घेतलेला कांदा, बॉईल केलेले कॉर्न आहेत, ग्रेटेड व क्यूब चीज आहे, कॅप्सिकम, ऑरिगॅनो, बारीक चिरलेला टोमॅटो, चिली फ्लेक्स, 1 चमचा पिझ्झा सॉस, थोडंसं बटर, टोमॅटो केचप व मेयोनीज आहे. हे आता आपण एका बाउलमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपण आता सुरुवातीला जे कॉर्न घेतलेले आहेत स्वीट कॉर्न ते घालून घेऊया व बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेत आहोत. आपण इथे आपल्या आवडीप्रमाणे भाज्यांचा कमी जास्त वापर करू शकता व बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण इथे कॅप्सिकम घेतली आहे तीही घालून घेऊया व आपण इथे चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत थोडेसे, जेणेकरून छान अशी चव येईल व ऑरिगॅनो घालून घेत आहोत. ऑरिगॅनो घातल्यामुळं आपल्याला छान अशी टेस्ट येते आपल्या ब्रेड पॉकेटला. आपण इथे पिझ्झा सॉस घेतलेला आहे 1 चमचा, तो घालून घेऊया. आपल्याकडे जर पिझ्झा सॉस नसेल तर आपण टोमॅटो केचपचा वापर करू शकता. मी इथे 1 चमचा टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे व 1 चमचा मेयोनीज घालून घेऊया. कमीत कमी आपण इथे सॉसचा वापर केलेला आहे व आपण इथे मोझरेलाचं ग्रेटेड चीज घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. चीज घातल्यामुळं आपल्या ब्रेड पॉकेटला छान अशी चव येते. आपण आता हे छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता किती दिसायला छान दिसत आहे, कलरफुल, अगदी मुलांच्या आवडीचाच हे तयार होती रेसिपी. मी आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे व मीठ घालून पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मिक्स होईल व्यवस्थित. आता आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे, ह्याला बाजूला ठेवून देऊया. व आपण आता 4 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत त्या आपण अलगद हाताने लाटून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ब्रेड पॉकेट बनवायला सोपं पडेल. ब्रेडच्या कडा व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला ब्रेड फ्रेश घ्यायचा आहे, जेणेकरून ब्रेडचे तुकडे पडणार नाहीत. अलगद हाताने ह्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मी आता सर्व ब्रेडच्या स्लाइस अशा व्यवस्थित लाटून घेतलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. मी आता इथे 4 टूथपिकही घेतलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला ब्रेड पॉकेट बनवायला टूथपिकची मदत होईल. आता मी इथे एक सॉस तयार करून घेतलेला आहे, जे आपण सॉस घेतले होते त्याच्यातून 1 चमचा केचप, 1 चमचा मेयोनीज व 1 चमचा पिझ्झा सॉस व थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. हे सर्व छान मिक्स करून आपण आता हे ब्रेडला लावून घेणार आहोत. व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ब्रेड पॉकेटला छान अशी चव येईल व एक्स्ट्राचे सॉस व मुलांच्या पोटात जाणार नाहीत. पण आता आणखीन एका स्लाइसला मी लावून दाखवते. बघू शकता दिसायला तर किती फार सुरेख दिसत आहे. चिली फ्लेक्समुळं दिसायला छान दिसतं व चवही फार सुरेख येते. आता आपल्या सर्व ह्या ब्रेडच्या स्लाइसला सॉस आपला लावून झालेला आहे.
मी आता जे आपलं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते एका ब्रेडच्या स्लाइसमध्ये अगदी मधोमध एका लाईनमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे आपलं कलरफुल. आता मी याच्यावरती अगदी थोडंसं चीज किसून घालत आहे. आपल्या आवडीप्रमाणे चीजचा वापर करू शकता. आपल्याला आता ग्रेटेड चीजही वापरू शकता. इथे मी क्यूब चीजचा वापर केलेला आहे. आता हे आपण ब्रेडच्या दोन्ही साईड एकत्र घेऊन व्यवस्थित असं याला टूथपिक लावून घ्यायचे आहे. बघू शकता जास्तही दाबायचं नाही, नाहीतर आपलं ब्रेडच्या कडा तुटू शकतात. अलगद असं हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं हे ब्रेड पॉकेट तयार झालेलं आहे. आता मी आणखीन एक ब्रेड पॉकेट तयार करून दाखवते. आता पुन्हा एकदा ब्रेडच्या मधोमध हे असं मिश्रण घालून घ्यायचं आहे सर्व भाज्यांचं व्यवस्थित. मग मी चीज घालून घेत आहे. आपल्या आवडीप्रमाणे चीज घालायचं, कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतेवेळीही चीज घातलेलं आहे. व पुन्हा एकदा मी या दोन्ही ब्रेडच्या स्लाइसच्या कडा व्यवस्थित मधोमध घेतलेल्या आहेत व टूथपिक घालून घेत आहे. बघू शकता छान असं आपलं हे ब्रेड पॉकेट आता तयार झालेलं आहे. मी इतर ब्रेड पॉकेट ही अशी तयार करून घेतलेली आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत आपली ब्रेड पॉकेट. आता मी एका पॅनवरती थोडंसं बटर घालून घेत आहे. आपल्याकडे जर बटर नसेल तर आपण तुपाचाही वापर करू शकता. आता ह्याच्यावरती मी जी ब्रेड पॉकेट तयार करून घेतलेली होती ती ठेवून घेत आहे. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि खरपूस असं ब्रेड छान असं भाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्याला. बघू शकता तुम्ही. आता हे आपलं चीज थोडं मेल्ट व्हायला लागलं की ब्रेड थोडेसे असे परतवून घ्यायचे हलवून, जेणेकरून छान असं आपले व्यवस्थित भाजलं जाईल. आपलं चीजही आता मेल्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. किती छान दिसत आहेत आपले ब्रेड पॉकेट. मुलांच्या तर आवडीची अशी तयार होतात. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथं टोमॅटो केचप घेतलेला आहे. आपण टोमॅटो केचप किंवा मेयोनीज बरोबरही खाऊ शकता. बघू शकता तुम्ही किती छान आपली ही अशी ब्रेड पॉकेटची रेसिपी तयार झाली आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये किंवा इव्हनिंग स्नॅक म्हणूनही देऊ शकता. छान तयार होते व छान टेस्टलाही लागते. कशी वाटली मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.